हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त कुरकुरीत आणि खमंग असे कटलेट कसे बनवायचे हे पाहणार आहोत. जेव्हा भात शिल्लक राहतो तर त्या भाताचं करायचं काय असा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. मग तोच तो परतलेला भात आणि दही भात खाऊन आपल्याला कंटाळा येतो. मग अशा पद्धतीचा छान असे जे कटलेट आहे ते तुम्ही घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये बनवू शकता. मस्त कुरकुरीत असे हे जे कटलेट आहे ते कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर कटलेट बनवण्यासाठी माझ्याकडे एक कप भात शिल्लक होता. तर या इथे तुम्ही अगदी फ्रेश भातही वापरू शकता किंवा शिल्लक राहिलेला भातही वापरू शकता. हा जो भात आहे तो आपल्याला पाण्याचा हात लावून छान असा मळून घ्यायचा आहे. म्हणजेच भाताचे जे पार्टिकल्स आहेत ते जसेच्या तसे आपल्याला न वापरता हा जो भात आहे तो स्मॅश करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे खूप चिकट इंद्रायणी किंवा इतर कोणत्या ब्रँडचा तांदूळ असेल तर तुम्ही पाणी न टाकता मिक्सरमध्ये त्याची छान पेस्टही बनवू शकता. हा जो भात आहे तो हाताला चिटकू शकतो, यासाठी पाण्याचा हात लावून हा भात मी या इथे अशा पद्धतीने स्मॅश करून घेतला आहे. भाताचा जो प्रत्येक पार्टिकल आहे तो आपल्याला स्मॅश करून अगदी स्मूथ असा गोळा बनवायचा आहे. भात छान स्मॅश झाला की मी या इथे दोन उकडून घेतलेले बटाटे यामध्ये अशा पद्धतीने खिसून घेत आहे. हे जे बटाटे आहेत ते मी मध्यम आकाराचे घेतले होते आणि हे जे बटाटे आहेत ते जास्त ओव्हरकुक न करता अगदी कच्च्यावरच शिजवून घेतले होते, जेणेकरून त्यामध्ये थोडा थोडाफार हार्डपणा असेल आणि ते अशा पद्धतीने छान व्यवस्थित किसले जातील. यासाठी अगदी शंभर टक्के बटाटा न शिजवता थोडाफार कच्चासरच मी या इथे तो शिजवून घेतला आहे. तर बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. या इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे वापरले आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा मी अशा पद्धतीने बारीक चिरून यामध्ये ॲड केला. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर नसेल आवडत तर ते तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि थोडीफार हिंग. त्यानंतर एक चमचा मी यामध्ये बेसन पीठ आणि वन थर्ड कप या मी या इथे कॉर्नफ्लॉवर ॲड केला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पाणी न टाकता छान असं बाइंड करून घ्यायचं आहे. बटाटा आणि हा जो भात आहे त्यामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, त्यामुळं हे जे बॅटर आहे आपल्याला ते पाणी न टाकता छान असं बाइंड करून घ्यायचं आहे आणि पाण्याची आवश्यकता जराही भासत नाही, ते आपोआपच बाइंड होतं. तर या इथे मी हिरवी मिरची कट करून टाकली आहे. त्यानंतर थोडंफार कणिक मळून झालं की मी या इथे वन टेबलस्पून पावभाजी मसाला ॲड केला आहे. या इथे तुम्ही कोणताही ब्रँडचा पावभाजी मसाला ॲड करू शकता. या स्टेजला मी पावभाजी मसाला ॲड का केला तर हे तुम्हाला सांगते. जेव्हा सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स होतील तेव्हाच आपल्याला हा जो पावभाजी मसाला आहे तो ॲड करायचा आहे. आपलं हे जे मिश्रण आहे ते खूप चिकट असं झालं आहे, म्हणून मी थोडंफार तेलाचा वापर करून छान असं मऊसूत त्याला मळून घेते आणि त्याचे जे कटलेट्स किंवा आपल्याला जे टिक्क्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. भात खूप चिकटसर असा असतो आणि बटाट्याच्या मुळे त्याला आणखीन थोडा चिकटपणा प्राप्त होतो, म्हणून आपल्याला अगदी तेलाचा हात लावून हे जे टिक्क्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. यासाठी मी अशा पद्धतीने हाताला तेल लावून मस्त आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या ज्या टिक्क्या आहेत किंवा हे जे कटलेट आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. या इथे हे जे कटलेट आहेत ते मी शॅलो फ्राय करणार आहे. जर तुम्हाला ते डीप फ्राय करायचे असतील किंवा एअर फ्राय करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. या इथे मला जे आकार आवडतील किंवा साईज आवडेल त्या साईजचे हे जे कटलेट आहेत ते मी तेलाचा हात लावून तयार करून घेते. या इथे एवढ्या मिश्रणाचे जवळपास बारा कटलेट तयार झाले होते. त्यानंतर मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आणि पॅन छान गरम झाला की तीन ते चार चमचे तेल मी या इथे गरम करून घेते. या इथे जे कटलेट आहे ते मी शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि जर तुम्हाला ते डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. हे जे कटलेट आहे ते तळण्यासाठी किंवा फ्राय करण्यासाठी जे तेल आहे ते अत्यंत कमी लागतं. खूप कमी तेलामध्ये छान असे टेस्टी हे जे कटलेट आहेत ते तयार होतात. मी अगदी लांब लांब अशा डिस्टन्सवरती हे जे कटलेट आहे ते पॅनमध्ये सेट करून घेते, जेणेकरून ते पलटताना किंवा भाजताना ते एकमेकांना चिटकणार नाहीत किंवा तुटणार नाहीत याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आपण या बॅटरमध्ये बटाटा आणि कॉर्नफ्लॉवर यूज केलं आहे, त्यामुळे आपल्या कटलेटना खूप छान असा क्रिस्प येतो आणि हा जो क्रिस्प आहे तो टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी हे जे कटलेट आहे ते अगदी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवरती हे जे कटलेट फ्राय करून घेतले तर ते करपू शकतात आणि आतून कच्चे राहू शकतात. त्यांचा जो ओरिजिनल क्रिस्प आहे तो व्यवस्थित असा मेंटेन होत नाही. अशा पद्धतीने अगदी लो फ्लेमवरती हे जे कटलेट आहेत ते फ्राय केले दोन्ही बाजूनी छान गोल्डन कलर येईपर्यंत, तर ते अगदी थंड झाले तरी त्यांचा क्रिस्प अजिबात नाहीसा होत नाही. कॉर्नफ्लॉवर आणि बटाट्यामुळे खूप छान असा क्रिस्प आपला हे जे कटलेट आहेत त्यांना येतो. खूप कमी तेलामध्ये हे जे कटलेट आहे ते छान कुरकुरीत असे तयार होतात. लो फ्लेमवरती हे जे कटलेट आहे ते भाजण्यासाठी मला जवळपास दोन ते तीन मिनटं इतका वेळ लागला. वेळ जास्त लागतो पण अगदी छान आणि कुरकुरीत असे हे जे कटलेट आहेत ते तयार होतात. लहान मुलांना छोट्या छोट्या भुकेसाठी किंवा घरी तुम्ही काहीतरी टेस्टी असं ट्राय करणार असाल तर अशा पद्धतीचे कटलेट शिल्लक राहिलेल्या भातापासून तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप छान टेस्टी असे जे कटलेट आहेत ते लागतात. वरतून क्रिस्पी आणि आतमधून मऊ असे जे कटलेट आहेत उत्तम अशा चवीचे लागतात. आणि या कटलेटमध्ये आपण पावभाजी मसाला वापरला आहे, त्यामुळे पावभाजीचा थोडा थोडा फ्लेवर त्याच्या मसाल्यांमुळे या कटलेटमध्ये येतो. खूप छान सुगंध आणि चव ही या कटलेटची लागते. तुम्ही ते पाहू शकता, अगदी गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत मी जे कटलेट आहे ते तळून घेतले आहेत आणि अगदी कमी तेलकट हे तयार झाले आहेत. आतून छान असे भाजले गेले आहेत आणि वरतून खूप क्रिस्पी असे जे कटलेट आहेत ते तयार होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.